अहिल्यानगर मनपात महायुतीला तडा, शिंदे गट स्वतंत्र मैदानात. जागा वाटपावरून महायुतीत फूट, भाजप अजितदादा एकत्र, शिंदे गट वेगळा. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीआधी महायुतीत अखेर मोठी फूट पडल्याचे स्पष्ट झाले आहे. जागा वाटपाचा तिढा न सुटल्याने भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट एकत्रितपणे निवडणूक लढवणार असून शिवसेना शिंदे गटाने स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्याची माहिती समोर आली आहे. या निर्णयामुळे अहिल्यानगर शहराच्या राजकारणाला मोठा धक्का बसला असून मनपा निवडणुकीत महायुती एकत्र राहील या अपेक्षांना पूर्णविराम मिळाला आहे. महायुतीत फूट पडल्याने आता निवडणुकीची लढत अधिकच चुरशीची होणार असल्याचे चित्र आहे. दरम्यान या राजकीय घडामोडीनंतर केडगाव परिसरातील एका बड्या नेत्याच्या शिवसेना शिंदे गटात प्रवेशाची जोरदार चर्चा रंगू लागली आहे. पुढील काही दिवसात मोठ्या राजकीय घोषणा आणि पक्षप्रवेश होण्याची शक्यता असून अहिल्यानगर मनपा निवडणुकीचे संपूर्ण राजकीय गणित बदलण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.